कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कल्याणमध्ये ड्रग्ज तस्करांवर मोका, सतरा आरोपींवर मोका, तेरा जण अटकेत. ठाणे जिल्ह्यातील पहिली मोठी कारवाई. नवी मुंबई विमानतळ मार्गावर तीन वाहनांची जोरदार धडक, वाहतूक सुरळीत, पुढील तपास सुरू. पनवेलमध्ये एम I D C विरोधात ग्रामस्थांचं आमरण उपोषण. पनवेल प्रांत अधिकारी पवन चांडक यांनी घेतली उपोषणकर्त्यांची भेट. आणि आमदार भास्कर जाधवांची बुलेट सफारी, कार्यकर्त्यांनी घेतलेल्या नव्या कोऱ्या बुलेटची भास्कर जाधव यांनी घेतली राईड. पाहुयात सविस्तर वृत्त. कल्याणमध्ये अंमली पदार्थ तस्करांवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. खडकपाडा पोलिसांनी तब्बल सतरा ड्रग्ज तस्करांवर मोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून ठाणे जिल्ह्यातील मोकाची ही पहिलीच मोठी कारवाई आहे. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी एकशे पंधरा किलो गांजा जप्त करत तेरा आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत, तर अजून चार आरोपींचा शोध सुरू आहे. विशाखापट्टणम ते कल्याण असा अंमली पदार्थ तस्करीचा मोठं रॅकेट पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी गांजा, अलिशान गाड्या, पिस्तूल आणि वॉकी टॉकीसह तब्बल सत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या टोळीविरोधात मुंबई, ठाणे, पुणे तसेच तेलंगणा राज्यातही अनेक गंभीर गुन्हे नोंद आहेत. कल्याणजवळच्या बल्याणी येथे राहणारा गुफरान शेख या टोळीचा मुख्य म्होरक्या होता. खडकपाडा पोलिसांनी गुफरान शेखसह टोळीतील एकूण सतरा जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करत त्यांना जेरबंद केलाय. या कारवाईमुळे अंमली पदार्थ तस्करांना मोठा धक्का बसला आहे.
अ, खड़कपाड़ा पुलिस स्टेशन में अगस्त दो हज़ार पच्चीस में अ, खड़कपाड़ा पुलिस स्टेशन में अगस्त दो हज़ार पच्चीस में एन डी पी एस गुना दाखिल हुआ था. उसमें से अ, जो गांजा है उसे बरामद हुआ था और उसी केस में आगे इन्वेस्टिगेशन करते हुए हमारी टीम ने, हमारी जो स्पेशल स्क्वाड है अनिल गायकवाड़, उनकी पूरी टीम ने अ, लगभग अ, विविध श- शहरों में, अ, पुणे हो, अ, सोलापुर हो और नासिक हो और वो बदलापुर में कई लोगों को हिरासत में लिया था और उसमें थर्टीन तेरह अक्यूज हो गए तो उनको ताबे में लिया था और उ- उन उनसे अ, अ, लगभग सौ किलो से भी ज़्यादा गांजा, फिर उन्होंने जो व्हीकल्स उसके यूज़ करते थे ट्रांसपोर्टेशन के लिए, उनको उनके साथ ये किया था, बरामद किया था. और पूरा जो गैंग है वो विशाखापट्टनम से लेकर अ, नासिक, पुणे, बदलापुर और मुंब्रा इसी सभी जगह काम करता था. और हम- हमने अभी तक उसमें तेरह एक्यूज को अभी तक अ, हिरासत में लिया है और उसी का आगे हमारी टीम ने इन्वेस्टिगेशन करते हुए ये पूरा ऑर्गेनाइज क्राइम सिंडिकेट होने की वजह से हमने अभी मोका की उसमें मोका उसके ऊपर सेक्शन अप्लाई की है और ठाणे डिस्ट्रिक्ट में ये पहली बार किसी नारकोटिक्स गैंग के ऊपर एक मोका की कार्रवाई हुई है। इन्वेस्टिगेशन के दौरान जो हमारी टीम विशाखापट्टनम में थी तो उसके साथ जब ने हमने उसका वहाँ से हिरासत में लिया तो उनके पास से हमको पिस्टल भी मिली है, उसमें कोई लाइव राउंड भी थे और जो इंटीरियर पार्ट में जो जंगल्स में जाते थे माल लेने के लिए और वहाँ नेटवर्क नहीं था, इसलिए वहाँ वहाँ पर कोऑर्डिनेशन के लिए और कम्युनिकेशन के लिए वो वॉकी टॉकी का भी इस्तेमाल करते थे और हमारे इन्वेस्टिगेशन में वो भी हमने हिरासत में लिए और ऐसी वॉकी टॉकी लेकर वो एक अ, अ, सभी सभी लोग वो जंगल में जाते थे और जंगल से जो माल है पूरा माल विशाखापट्टनम लेकर विविध शहरों में बेचते थे। ऐसा अभी तक हमारे इन्वेस्टिगेशन में हुआ है।
नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नव्यानं तयार झालेल्या मार्गावर पहिला मोठा अपघात घडला आहे, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडलेल्या अपघातात तीन वाहनं एकमेकांवर आदळली. पनवेलहून विमानतळाच्या दिशेनं वेगानं जाणाऱ्या एका कारने समोरून येणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की टेम्पो रस्त्यावर पलटी झाला. त्याचवेळी मागून येणारी आणखीन एक कारही या अपघातात सामील झाली आणि तीनही वाहनांचं मोठं नुकसान झालं. सुदैवानं या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी तात्काळ धाव घेत मदत कार्य केलं आणि जखमी टेम्पो चालकाला बाहेर काढलाय. त्याला किरकोळ दुखापत झाली असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती, ती सुरळीत करण्यात आली आहे. या अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. कुणबी समाजाच्या वतीनं मुंबईतील आझाद मैदानावर ओबीसींच्या आरक्षणासंदर्भात मागण्यांसाठी एक भव्य मोर्चा काढण्यात आला. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या नेतृत्वाखाली हा विराट मोर्चा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो कुणबी समाजबांधव या मोर्चात सहभागी होण्यासाठी मुंबईत दाखल झाले. आपल्या न्याय हक्कांसाठी आणि ओबीसी प्रवर्गाच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या मोर्चामुळे आझाद मैदानावर कुणबी समाजाची एकजूट दिसून आली. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन सरकारला सादर केलं. यावेळी राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेतली. त्यांनी आंदोलकांशी संवाद साधला. सरकार ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भातील मागण्यांबाबत सकारात्मक असून लवकरच त्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल असं स्पष्ट आश्वासन त्यांनी दिलं आहे.
इथे सर्व कुणबी बांधव इथे जमलेले आहे. आपले आपण त्यांना बोलले असेल, त्यांना सर्व माहिती आहे की आपण इथे मोठी संख्येमध्ये जमलेले आहे, सकाळपासून जमलेले आहे. आपल्या मनामध्ये काय चाललं आहे ते पण माहित आहे. आणि तुम्ही काही गैर नाही, तुम्ही आमचेही आहे. हा सरकार जी आली आहे त्यामध्ये त्या सरकारच्या आणण्यामध्ये तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे, हे पण आम्ही सार्वजनिक रूपे अक्लोज करतो. आणि आता माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की आपले जे मागपत्र आहे ते मला मागपत्राची कॉपी दिली आहे. ते मागपत्राची कॉपी घेऊन मी आता मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे. आणि मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो की तुम्ही हा गैरसमज करू नये की तुमच्यावर काय अन्याय होणार आहे. हा पण गैरसमज करू नये की तुमच्या कोई तुम्ही जोपर्यंत काही ते करता नाही तोपर्यंत तुमचा काही ऐकणार नाही. आम्ही तुमचा सन्मान करतो. तुमच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये वर्षापासून महाराष्ट्र चालला आहे. तुम्ही महाराष्ट्राची रीढची हड्डी आहे आणि तुमच्या विना तुमच्याशिवाय काय इथे होत नाही. माननीय मुख्यमंत्रीच्या शब्दावर आपण विश्वास ठेवा आणि ते आज आपण जे आले तेवढे उशीर झाला त्याबद्दल आपले जे काही गैरसोय झाली यासाठी मी मनापासून आपली परत एक वेळा माफी मागतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आता आपण आजच्या जे आपलं आंदोलन संमेलन प्रतिनिधी मंडळ जे काय असेल ते आता इथे थांबावा. मुख्यमंत्रीजी शब्दाने मान द्यावा. मी नाही आहे, मी त्यांच्या प्रतिनिधी स्वरूप इथे आलेलो आहे.
रत्नागिरीत दिव्यांग व्यक्तींसाठी एक महत्त्वपूर्ण संवेदनशीलता कार्यशाळा पार पडली. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार त्यांच्या हक्कांबद्दल आणि विविध शासकीय योजनांबद्दल माहिती देण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळा जिल्हा परिषदेच्या कैलासवासी शामराव पेजे सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी दिव्यांगांना सर्व सुविधा सहज उपलब्ध असाव्यात यावर भर दिला. शासनाच्या योजना शेवटच्या दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचवणं हेच उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आर आर पाटील यांनी दिव्यांगांना समान संधी आणि समान वागणूक मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार असल्याचं स्पष्ट केलं. त्यांना मदत करणे आणि मानसिक आधार देणे हे समाजातील प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे असं ते म्हणाले. या कार्यशाळेला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी उपस्थितांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. दिव्यांगांप्रती समाजात अधिक संवेदनशीलता निर्माण करणे आणि त्यांना सक्षम बनवणे हा या कार्यशाळेचा मुख्य हेतू होता. आपल्या हटक्या आणि अनोख्या शैलीनं ओळखले जाणारे आमदार भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. यावेळी त्यांनी मुंबई गोवा महामार्गावर बुलेट सफारी करत सगळ्यांनाच आश्चर्याचा सुखद धक्का दिला. चिपळूण येथील त्यांच्या संपर्क कार्यालयासमोरून एका कार्यकर्त्याच्या नव्या कोऱ्या बुलेटवरून त्यांनी मुंबई गोवा महामार्गावर फेरफटका मारलाय. कधी एस टी बस, कधी ट्रक तर कधी रिक्षातून प्रवास करून त्यांनी नेहमीच एक वेगळी छाप सोडली आहे.
पण आता बुलेटवरील त्यांचा हा थाट पाहून अनेकांना आनंद झालाय. विशेष म्हणजे काही काळापूर्वी पायावर शस्त्रक्रिया झाल्यानंतर भास्कर जाधवांनी प्रथमच बुलेट चालवली आहे. या निमित्तानं त्यांना आपल्या वडिलांनी घेऊन दिलेल्या बुलेटची आठवणही झाली. शस्त्रक्रियेनंतरही त्यांचा हा जोश आणि बुलेटवरील स्वारी त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. राजकीय वर्तुळात तसेच सामान्य जनतेमध्ये देखील त्यांच्या बुलेट सफारीची जोरदार चर्चा सुरू आहे. पनवेलमध्ये एम I D C विरोधात सुरू असलेले शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सातव्या दिवशी देखील कायम आहे. चिंध्रण, कानपोली आणि महालुंगी गावातील शेतकरी व स्वाभिमानी शेतकरी संघटना या आंदोलनात सहभागी आहेत. उपोषणकर्त्यांपैकी काही जणांची प्रकृती खालावत असूनही ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अनेक वर्षांपूर्वी एम I D सीनं त्यांच्या जमिनी संपादित केल्या, परंतु त्यांना अद्याप योग्य दरानं नुकसान भरपाई मिळालेली नाही. संपादित जमिनीच्या मोबदल्यात होणारा भेदभाव थांबवून न्याय मिळावा ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यांना परिसरातील इतर गावांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. दरम्यान पनवेलचे प्रांताधिकारी पवन चांडक यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. मात्र यातून कोणताही तोडगा निघालेला नाही. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्या तातडीनं पूर्ण करण्याची मागणी करत हा संघर्ष आणखी वाढवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
काल प्रशासनाकडून साधारणतः एक वाजता प्रांताधिकारी आले होते. एक ते सहापर्यंत चर्चा आली त्यांच्याबरोबर. ए सी पी किंवा एम I D C उच्च अधिकारी होते, परंतु कोणत्याही प्रकारची सफल चर्चा झालीच नाही आणि आम्हाला निराश करून ते निघून गेले. त्यामुळे बघूया आणखी किती दिवस बसता येते तेवढा आम्ही बसतो. चार लोकांना चार लोकांची प्रकृती खालावली, त्यांची बी पी वाढते, शुगर प्रचंड कमी होते. मागण्या पूर्ण होईपर्यंत संपूर्ण तेराच्या तेरा जण असेच बसणार आहेत. लढा आम्ही अर्ध सोडून कदापि उठणार नाही.
कालच्या चर्चेत का तोडगा निघाला नाही?
चर्चेत ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांकडे काही दुर्लक्षच केलं साहेब. ज्या प्रमुख मागण्यांना त्या मागण्यांना स्वीकारल्याच नाही. अगदी तुटपुंज्या मागण्या म्हणजे एक दोन पाच शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देऊ किंवा दोन पाच घरांचा विचार केला जाईल, पण ज्या प्रमुख मागण्या नुकसान भरपाई किंवा जी कोर्टातली जमीन आहे, कोर्टात राहणारे शे कोर्ट कोर्टात लढणारे शेतकरी आहेत ना, त्यांच्या मागण्या त्यांनी विचारच केला नाही. अगदी छोट्या मागण्या घेऊन ते तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही ते स्वीकारलंच नाही मग आणि आम्ही इथे ठाम बसण्याचा निर्णय घेतला.
रत्नागिरी जिल्ह्यात बेकायदेशीर मासेमारीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मिनी पर्ससीन आणि एल ई डी लाईटचा वापर करून सुरू असलेल्या मासेमारीमुळे पारंपरिक मच्छीमार संतापलेत. ही बेकायदेशीर मासेमारी तात्काळ थांबवण्याची मागणी करत जिल्हाधिकारी शाश्वत पारंपरिक छोट्या मच्छीमारांनी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी यांची भेट घेतली. यावेळी मोठ्या संख्येनं पारंपरिक मच्छीमार उपस्थित होते. या बेकायदेशीर पद्धतीमुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत असल्याचं मच्छीमारांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर समुद्रातील मत्स्यसंपदेवर देखील यामुळे गंभीर परिणाम होत असून पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. जर प्रशासनाने यावर त्वरित कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा स्पष्ट इशारा मच्छीमारांनी दिला आहे. पारंपरिक मच्छीमारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला असून शासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी त्यांची आग्रहाची मागणी आहे. मत्स्य व्यवसाय वाचवण्यासाठी आणि पारंपरिक मच्छीमारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनाने तातडीने पाऊल उचलावे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
आता आम्ही साहेबांना सांगितलं की आज म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येच एल ई डी लाईटसाठी बोटी गेल्या आहेत, त्यांच्यावरती काय तुम्ही कारवाई केलात? तर साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही कारवाई चालू आहे आमची, परंतु अजून एल ई डीची बोट एकही गावली नाही. आमचं म्हणणं आहे की राजीवडा आणि मिरकरवडा इथून एल ई डीची बोटी शंभर टक्के गेलेली आहेत. ते साहेब म्हणतात की आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतो, असं आमचं आता बोलणं झालं आहे. की आम्ही आठ चार पाच दिवस वाट बघणार नाही तर परत आम्ही ऑफिसला येणार जमून, त्यावेळी आमच्याबरोबर महिलासुद्धा असणार.
रत्नागिरीतून एक अत्यंत प्रेरणादायी बातमी येते आहे. येथील कैलासवासी केशव परशुराम अभ्यंकर मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यंदाच्या दिवाळीसाठी एकाहून एक सरस आणि आकर्षक हस्तकला वस्तू तयार केल्यात. या विद्यार्थ्यांनी आपल्या कलेतून पणत्या, सुंदर आकाशकंदील, भेटवस्तू आणि वारली पेंटिंग तसेच मोबाईल स्टँड यांसारख्या अनेक सुंदर कलाकृती साकारल्या आहेत. मूकबधीर असूनही या विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्यानं आणि कल्पकतेनं सर्वांनाच थक्क केलाय. विद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्यातील कलागुणांना विशेष वाव दिला आहे. शिक्षकांच्या अथक परिश्रमामुळे आणि प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांचे सुप्त कौशल्य अधिकच खुलून आले आहे. या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंना रत्नागिरीकरांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. नागरिक मोठ्या उत्साहाने या वस्तूंची खरेदी करून या विशेष विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत आहेत. विद्यार्थ्यांच्या या दिवाळी पवित्र पर्वामध्ये या विद्यार्थ्यांचे हे स्तुत्य उपक्रम आणि त्यांना मिळणारा समाजाचा पाठिंबा खरोखरच कौतुकास्पद आहे. यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढण्यास निश्चितच मदत होईल.
या प्रदर्शनामध्ये आकाशकंदील, वारली पेंटिंग, मावळे, शिवाजी, लाकडी वस्तू, शोपीस, मोबाईल स्टँड इत्यादी प्रकारच्या वस्तू आपण प्रदर्शनासह विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. या करण्यामागचा एक हेतू की मुलांना स्वावलंबी बनता यावं, भविष्यात मुलांना काहीतरी नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी ह्या प्रदर्शनाचा मुख्य हेतू आहे की मुलांनी स्वावलंबी बनावं. असेच प्रदर्शन यावर्षी आपण भरवत आहोत. त्यासाठी सर्व रत्नागिरीतील नागरिकांना आव्हान करतो की तुम्ही आमच्या प्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद द्याल.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.